Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यभरात जोरदारपणे सुरू असताना फलटण तालुक्यातील सर्वात मोठे गाव असलेल्या विडणी गावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, त्याचबरोबर आशा सेविका आणि लाभार्थी या ठिकाणी आहेत. ज्या गावामध्ये सर्वाधिक प्रभावीपणे ही योजना राबवण्यात आलेली आहे, तब्बल 2900, 2900 फॉर्म या ठिकाणी भरण्यात आले आहेत आणि त्यामधल्या 1700 लाभार्थ्यांना पहिल्या दिवशी 3000चा हप्ता या ठिकाणी जमा झालेला आहे. विडणी ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच सागरभाई अभंग यांचे नीटनेटके आयोजन यामुळे सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा सेविकांना बरोबर घेऊन अतिशय प्रभावीपणे या गावामध्ये काम राबवलं आणि त्याचाच परिपाक 1700 महिलांना पहिल्याच दिवशी या ठिकाणी पहिला हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झाला आहे. आपण इथल्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका तसेच लाभार्थी यांच्याबरोबर आपण बातचीत करणार आहोत. मावशी, तुमचं नाव सांगा तुमचं.
शीतल कृष्णा जाधव.
तुमचं पहिला हप्ता जमा झाला?
झाला.
काय भावना आहेत तुमच्या?
मला ते पैसे मिळाल्याबद्दल सर्वात पहिल्यांदा मी सर्व मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन करते आणि ते मला पैसे माझ्या भावनिक जीवनासाठी व मुलांच्या शिक्षणासाठी उपयोगी पडतील अशी मी ते
तुम्हाला रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशीच पैसे खात्यावर जमा झालं?
आदल्या दिवशी ती मला गिफ्ट म्हणून ते पैसे माझ्या ह्याच्या उपयोगी पडतील संसारासाठी सगळे.
या ठिकाणी अजून काही लाभार्थी आहेत. या पुढे या. तुमचं नाव सांगा मावशी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतनं तुम्हाला हप्ता पहिल्याच दिवशी हप्ता जमा झालाय, काय भावना आहेत तुमच्या?
मला खूप खूप आनंद झाला आहे. मुख्यमंत्र्यांचे मी पहिल्यांदा आभार मानते, कारण त्यांनी योजना भारी काढलेली आहे. मग प्रत्येक महिलांसाठी, बहिणींसाठी व्यवस्थित त्यांची हे आहे. त्यामुळे मी प्रपंचासाठी, माझ्या मुलांसाठी खूप योजना ती लाभली आहे.
तुम्ही बोलणार आहे? अजून कोणी पाठीमागे? या पुढं तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आणखीन काही लाभार्थी आहेत. तुमचं नाव सांगा मावशी.
मनीषा दत्तात्रय दंडिले.
काय भावना आहेत तुम्हाला? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता पहिल्या दिवशी जमा झाला आहे.
पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांचे आम्ही आभारी आहोत, पण त्याचबरोबर आमच्या गावच्या सरपंचाचे आम्ही आभारी आहोत, कारण आतापर्यंत आलेल्या योजना ह्याच्या पाठीमागं अनेक सरपंच होऊन गेले, पण आमच्यापर्यंत इतक्याशा पोहोचल्या नाही. पण ह्या गावचे सरपंच झाल्यापासून अनेक योजना आमच्यापर्यंत घरोघरी पोहोचल्या.
त्यात आशा सेविका असो किंवा अनेक कोणते हे अंगणवाडी सेविका असो, पण हे सगळं माझं तर मत आहे की आमच्या गावच्या सरपंचामुळे आमच्यापर्यंत पोहोचलं.
धन्यवाद मावशी. या ठिकाणी अंगणवाडी सेविका आहेत, तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव कमल लाला स्वादलिंगे, विडणी ग्रामपंचायत. मी अंगणवाडी सेविका आहे. जेव्हापासून माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तेव्हा आमच्याकडे अंगणवाडी सेविका म्हणून आम्हाला ते फॉर्म भरण्यासाठी सांगितले. मग मी स्वतः आता जवळजवळ 230 फॉर्म भरले. अगदी सुरुवातीला म्हणजे कसं आपल्या भागातील लाभार्थी आहेत म्हणून त्याचा तो OTP वगैरे काय कामकाज करताना अडचणी जरी आल्या तरी संध्याकाळी म्हटलं तरी आम्ही ते फॉर्म भरून त्याचा OTP घेऊन तो फॉर्म सक्सेसफुल करत होतो. फॉर्म भरले, आता 230 फॉर्म भरले, जवळजवळ 225 लाभार्थ्यांना.
किती रात्री किती वाजेपर्यंत फॉर्म भरत होता नेमकं?
आम्ही रात्री 12पर्यंत आणि पहाटेचंही 4 वाजल्यापासून भरत होतो.
या ठिकाणी रात्री
सगळ्या आणि सगळ्या सर्वच महिला माझ्या भगिनी 15 आहेत त्या.
या ठिकाणी कशी प्रक्रिया तुम्ही राबवली, किती वाजेपर्यंत फॉर्म भरत होता? नाव सांगा तुमचं.
मी दिलशाद इमाम आतार, विडणी अंगणवाडी क्रमांक 2. तर हे जसे लाडक्या बहिणीचे फॉर्म चालू झाले तसे जसे ते भरले जायचे नाहीत ना, एका एका महिलेचे फॉर्म आम्ही 3-3 वेळा भरायचो. तर त्यांचे काहींचे डिसॅप्रो यायचे, डिसॅप्रो आल्यानंतर परत ते आम्ही परत चेक करायचो. नंतर एडिट ऑप्शन आल्यानंतर पुन्हा पुन्हा आम्ही ते फॉर्म एडिट करून भरले. कुणाचा IFC code नसायचा, कुणाचा आधार कार्ड लिंक नसायचं, तर ते डिसॅप्रो झालेले सुद्धा फॉर्म आम्ही पुन्हा पुन्हा भरल्यात. आणि काही वेळेस संध्याकाळी 11 वाजेपर्यंत जरी रेंज नसली तरी 11 नंतर सुद्धा फॉर्म आम्ही भरायचो, पहाटेचे 4 नंतर भरायचो. आणि ज्यावेळेस त्यांना आम्ही OTP मागायचो त्यावेळेस लोक अशी दचकून उठायची, अहो मॅडम इतक्या रात्रीचा का फोन केलाय? मग तेव्हा आम्ही त्यांना सांगायचो, अहो काही नाही, तुमचं काम यशस्वी झालेलं आहे लाडकी बहीण योजनेचं, तेव्हा आम्हाला फक्त 4 अंकी आलेला OTP तुम्ही सांगा आणि त्यानंतर मग तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल, असं आम्ही त्यांना सांगून.
धन्यवाद. या ठिकाणी आशा सेविका आहेत, काय सांगाल नेमकं कशी योजना आपण कशा प्रकारे फॉर्म भरले? नाव सांगा तुमचं अगोदर.
माझं नाव सविता चंद्रकांत दंडिले, विडणी उपकेंद्राच्या आशा आणि कोकरेवाडी येथे काम करते. मी लाभार्थ्यांचे फॉर्म ज्यावेळी आम्ही जमा करत होतो त्यावेळी ज्या लाभार्थ्यांचे अकाउंट नाही आहेत किंवा आधार कार्ड लिंक नाही आहेत असे आधार कार्ड लिंक करून वगैरे ते घेतले आम्ही. आणि जो अंगणवाडी सेविका आणि आम्ही जो फॉर्म भरायला सुरुवात केली त्यावेळी अशाच अडचणी यायच्या की तो OTP जायचा नाही किंवा लिंक म्हणजे पटकन ते व्हायचं नाही. तर 10-10, 11-11 वाजेपर्यंत असू द्या किंवा पहाटे 5-4 वाजता आम्ही फोन करून ते OTP
किती फॉर्म भरले तुम्ही नेमकं?
मी फॉर्म 50 फॉर्म भरलेले आहेत.
सगळ्यांचे आले पैसे?
सगळ्याचे पैसे झाले.
या ठिकाणी अजूनही आशा सेविका आहेत, काय तुमचं नाव सांगा.
माझं सविता दिघे, उपकेंद्र वेडणी, ग्रामपंचायत आमची माझेरी, पण वेडणीचे सरपंच चांगले सहकार्य करतात. जेव्हा सुरुवातीला ही योजना आली तेव्हा ही फक्त अंगणवाडीलाच माहिती होती. त्यावेळेस खरोखर अंगणवाडीने खूप मेहनत घेतली ह्या योजनेसाठी. नंतर आमच्याकडे योजना आल्यानंतर सुद्धा आम्ही म्हणजे लाभार्थ्यापर्यंत ती पोहोचवली, त्यांना कुठले
किती फॉर्म भरले तुम्ही?
मी आतापर्यंत, आमचं छोटंसं गाव आहे, आतापर्यंत मी 70 फॉर्म भरले.
सगळ्यांना आले पैसे?
नाही, थोड्या लोकांना राहिले महिलांना, पण त्यांना भेटले.
राहिले थोडेसे. किती वाजेपर्यंत भरायचा तुम्ही फॉर्म आहे?
रात्री 12-1 वाजेपर्यंत भरत होतो.
बरं, धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
मी शोभा सुनील आदलिंगे, अंगणवाडी सेविका, आदलिंगे मळा. तर आता आम्ही हे लाडक्या बहिणीचे सगळे फॉर्म भरले आणि सगळ्या माझ्या बहिणींना पैसे आले, त्याबद्दल मी आपल्या मंत्री साहेबांचा आणि आमच्या मी 110 फॉर्म.
किती फॉर्म भरले तुम्ही? सगळ्यांचे आले पैसे?
हो, सगळ्यांचे आले. आणि आता एक दोन चार जण राहिलेत, पण त्यांचे कसं आहे, चार चार खाते असल्यामुळे ते पैसे आधार लिंक आहे तिकडे गेलेले आहेत.
दुसऱ्या खात्याकडे. खरं तर अतिशय प्रभावीपणे विडणी गावामध्ये या अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांनी ही योजना राबवली आहेत. गावामध्ये 15 अधिक 1 म्हणजे 16 अंगणवाडी सेविका आहेत. त्याचबरोबर मदत आशा सेविका किती आहेत? 11 आशा सेविकांच्या माध्यमातून अतिशय प्रभावीपणे विडणीचे लोकनिर्वाचित सरपंच सागरभाई अभंग यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल 2900 फॉर्म या ठिकाणी भरण्यात आले आणि पहिल्याच दिवशी, अगदी रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी या ठिकाणी 2 दिवस अगोदर 1700 महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी पहिला हप्ता जमा झालेला आहे. खरं तर गेल्या वर्ष दीड वर्षापासून ज्यावेळेस या ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच सागरभाई अभंग यांनी कारभार हाती घेतला आणि प्रभावीपणे या गावामध्ये वेगवेगळ्या योजना राबवण्याचं काम धडाक्याने सुरू केलं. यामध्ये केंद्रीय मंत्री अमित कुमार मिश्रा असतील किंवा अन्य पंढरपूरला नेण्यात आलेले गावातील सर्व भाविक भक्त असतील, अगदी मोफत प्रवास, याचबरोबर गावात अनेक विविध उपक्रम असतील, या सर्वांसाठी सागरभाई अभंग अनेक विविध योजना या ठिकाणी राबवत असतात. आणि नुकतीच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्या महाराष्ट्रामध्ये सुरू केली आणि ही योजना सर्वात मोठं विडणी गाव असलेल्या या गावामध्ये अतिशय प्रभावीपणे राबवण्याचं काम या ठिकाणी सरपंच सागरभाई अभंग यांनी या अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांच्या माध्यमातून केलं आहे. खरं तर हे इतर गावांना आदर्श घेण्यासारखं काम या गावाचं असं आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी विडणी.